अतिवृष्टीमुळे Dhule तालुक्यातील शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान, आमदार राम भदाणे यांच्याकडून पाहणी. Dhule तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले. शिरूड, नाणे, नंदाळे, बोरकुंड, रतनपुरा, हेद्रुण, मोघन परिसरातील शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन त्यांच्या व्यथांना समजून घेतले, त्यांना धीर दिला. शेतकरी बांधवांच्या घामाच्या कष्टाने उभे केलेले पीक पावसाने उद्ध्वस्त झालेले पाहून मन हेलावून गेले. त्यांच्या हातातील आलेला घास अतिवृष्टीने हिरावला गेला. त्यांच्या डोळ्यातले अश्रू हे आपणा सर्वांच्या वेदना आहेत. त्यामुळे प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून मदत कार्य सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकरी बांधवांच्या या संकटाच्या काळात मी सदैव त्यांच्यासोबत आहे, हे शब्दात नाही तर कृतीतून दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. यावेळी तहसीलदार, तालुका मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी व तसेच भाजपा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, शिरूर मंडळ अध्यक्ष प्रवीण पवार, सरचिटणीस श्री भाऊसाहेब देसले, प्रभाकर आबा, आशुतोष नाना श्यामजी पाटील, सुनील चौधरी, श्रीराम पवार, बाळासाहेब देसले, अजय राजपूत, जीतू जैन, असंख्य कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, Dhule.